तुरुंगातून सुटून पुन्हा तुरुंगात मिरवणूक भोवली. नाशिक शहरातील सराईत गुन्हेगार हर्षद सुनील पाटणकर याच्या विरोधात अनेक गंभीर गुन्हे दाखल असल्याने तत्कालीन पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांनी हर्षदला जुलै 2023 मध्ये MPDA कायद्यानुसार नाशिक रोड कारागृहात वर्षभरासाठी स्थानबद्ध केले होते. त्यानंतर हर्षदची कारागृहातून सुटका झाली. त्यामुळे बेथेल नगर येथील त्याच्या मित्रपरिवारासह समर्थकांनी त्याच्या स्वागत मिरवणुकीचे नियोजन केले. मिरवणूक काढल्याच्या या कारनाम्यामुळे कारागृहातून सुटून आलेल्या या भाईला पुन्हा एकदा कारागृहात पाठवण्यात आले. कारागृहातून सुटलेल्या गुन्हेगाराची नाशिक शहरात काढलेली जंगी मिरवणूक आणि सत्कार चांगलाच महागात पडला आहे. या संपूर्ण मिरवणुकीचा आणि या सत्कार सोहळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला आणि पोलिसांच्या हाती लागताच सुमोटो कारवाई अंतर्गत भाईंना पुन्हा पोलिसांनी जेलवारीला पाठवले आहे.
माननीय नाशिक पोलीस आयुक्त साहेब यांनी MPDAमध्ये जो आरोपी हर्षद पाटणकर याला नाशिक मध्यवर्ती कारागृहामध्ये जेरबंद केलं होतं, तो 23/7/24 रोजी सुटला होता. त्याने बेथेल नगर ते आंबेडकर चौकापर्यंत एक मिरवणूक काढली होती जेलमधून सुटल्याची. त्याच्यावर आम्ही युनिट 1ने पोलीस स्टेशन सरकारवाडा येथे गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई केलेली आहे. त्याच्यासोबत जे लोक होते त्यांनाही अटक करण्यात आलेली आहे. असे एकूण काल 6 लोकांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांनी जी गाडी वापरली होती ती गाडी जप्त करण्यात आलेली.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India Star 1 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star 1 News, Nashik.